मुजीब खलिफा यांचा अर्ज दाखल. कृषी उत्पन्न बाजार समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी मार्केट यार्डातील प्रसिद्ध व्यापारी मुजीबभाई खलिफा यांनी आडते व व्यापारी मतदारसंघातून अर्ज दाखल केले. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरा संचालक मंडळाच्या निवडीसाठी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यालयात पंचवीस मार्चपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी मुजीबभाई खलिफा यांनी त्यांच्या सहकार्यांसोबत अर्ज दाखल केला. मार्केट यार्डातील सर्व शेतकरी, व्यापारी, सभासद, कामगार वर्ग यांना सोबत घेऊन जाणारे व्यक्ती म्हणून मुजीब खलिफा यांची ओळख आहे. संघटनेनं अधिकृतरित्या संधी दिल्यास दिलेल्या संधीचं सोनं करेन असं आश्वासन खलिफा यांनी यावेळेस दिलंय. अर्ज दाखल करताना नारायण माशळकर, सरफराज शेख, श्रीधर काळे, उमेश यादवार, शंतनू बनाजगोले, गणेश यारगले, योगेश दुलंगे, गौरीशंकर नागनसुरे, मुन्ना बिराजदार, जगदीश वळसंगे, साबीर इनामदार, समर्थ माशळकर, अफजल सौदागर, सादिक इनामदार, राजकुमार मंडोले, इम्रान एम एम एम, अजिम खलिफा, आसिफ बागवान, सुहेब खलिफा आदी मार्केट यार्ड व्यापारी संघ, खलिफा मित्र परिवार उपस्थित होते.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अर्ज सादर करण्यासाठी सोलापुरातील प्रसिद्ध व्यापारी, आडत व व्यापारी कोट्यातून मुजीब भैया खलिफा यांनी त्या ठिकाणी अर्ज सादर केलेला आहे. आम्हा सर्व त्यांच्या सहकार्याने एक अपेक्षा आहे की येणाऱ्या काळात मुजीब भैया यांच्या रूपाने एक तरुण तडफदार व सर्वांना सामावून घेणारा आणि कृषी उत्पन्न बाजार समितीत जाण असणारा एक चांगला व्यक्तिमत्व त्या ठिकाणी संचालक म्हणून जाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तसेच आमच्या संघटनेच्या वतीनं त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी आम्ही तर मनापासून शुभेच्छा देतो आणि आलेल्या सर्व आमच्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
असं कसं बोला. ओके.
कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर अ, पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी व्यापारी मतदारसंघातून अ, खलिफा मुजीब नसीर अहमद यांनी या निसार अहमद यांनी आज या ठिकाणी व्यापारी मतदारसंघाच्या माध्यमातून या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आजपर्यंत खूप चांगले काम त्या अ, बाजारपेठमध्ये अ, अडते असू दे, अ, खरेदीदार असू दे, माथाडी कामगार असू दे, शेतकरी असू दे, यांच्या मार्फत त्यांनी चांगलं त्यांचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि आमचं बाजार समितीमध्ये जे संघटनेचे उमेदवार असतील, आता जे उमेदवार आहेत ते संघटना ठरवेल, त्या ज्या संघटनेचे उमेदवार असतील ते अधिकृत उमेदवार म्हणून त्या ठिकाणी येतील आणि त्यांच्या पाठीशी पूर्ण संघटना राहील.